वाशिम जिल्ह्यातील Karanja Lad तालुका उपविभागीय अधिकारी राहुल जाधव व तहसीलदार धीरज मांजरे यांची माहिती सविस्तर वृत्त असे की, पस्तीस कारंजा विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीमध्ये फोटो नसणाऱ्या मतदारांची संख्या कारंजा तालुका तीन हजार तीनशे एकसष्ट, मानोरा तालुका चार हजार चारशे एकवीस अशी एकूण सात हजार सातशे ब्याऐंशी एवढी होती. त्यामुळे सदर फोटो नसणाऱ्या मतदारांचे फोटो संकलित करण्याकरिता मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत विशेष मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेदरम्यान कोरोना कालावधीत मतदारांच्या घरोघरी भेटी देऊन व मोबाईल व्हॉट्सअपद्वारे एक हजार सहाशे त्र्याण्णव मतदारांचे फोटो संकलित करण्यात आले. त्याचप्रमाणे बाराशे चौपन्न मतदार हे मयत असल्याचे आढळून आले. त्यांची माहिती घेऊन मयत मतदारांचा नमुना सात अर्ज भरून वगळण्याची कार्यवाही करण्यात आली. तसेच चार हजार आठशे पस्तीस मतदारांच्या मतदार यादीमधील पत्त्यावर वारंवार भेटी दिल्या असता ते त्यांच्या पत्त्यावर राहत नसल्याने आढळून आले. तसेच त्यांचा संपर्कसुद्धा होऊ शकला नाही. त्यामुळे त्यांचे फोटो संकलित करणे शक्य झाले नाही. याबाबत सदर मतदारांची यादी शासनाचे W W W Washim dot government in या संकेतस्थळावर तहसील कार्यालय, नगर परिषद कार्यालय व पंचायत समिती कार्यालय यांचे नोटीस बोर्डावर तसेच ग्रामीण भागातील क्षेत्रीय स्तरावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तसेच विविध व्हॉट्सअप ग्रुपवर प्रमुख राजकीय पक्षांनाही पाठविण्यात आले आहे. सदर यादीवरील काही आक्षेप असल्यास त्याकरिता सात दिवसांचा कालावधी देण्यात आला आहे. विविध कालावधीमध्ये कोणत्याही प्रकारचा आक्षेप प्राप्त न झाल्यामुळे त्याबाबत मतदार केंद्रस्तरीय अधिकारी यांच्यामार्फत स्थळ पंचनामा करून नमुना सात अर्ज भरून ऑनलाईन प्रक्रियेमध्ये वगळण्याची कार्यवाही करण्यात येऊन मतदार यादी अद्ययावत करण्यात आली आहे. पस्तीस कारंजा विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीमध्ये एकूण सात हजार सातशे ब्याऐंशी छायाचित्र नसलेल्या मतदाराबाबत षण्मुगराजन एस जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी वाशिम, संदीप महाजन उपजिल्हा अधिकारी तथा उपजिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मार्गदर्शनात विशेष मोहीम राबविण्यात आली. Karanja Lad येथून विदर्भ न्यूजकरिता अक्षय लोटे यांचा वृत्तांत.